Bhadgaon तालुक्यातील पळासखेडे येथील सूर्यमित्रा बियर शॉपीमध्ये अनधिकृत देशी विदेशी दारूची सर्रास विक्री होत असल्याची गुप्त माहिती Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे आज दिनांक 29 जुलै 2025 मंगळवार रोजी Bhadgaon पोलिसांनी या बियर शॉपीवर धाड टाकत या कारवाईत पोलिसांनी 28,000 रुपये किमतीचा अनधिकृत देशी विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. संदीप पवार वय 22 राहणार पळासखेडा हा व्यक्ती विक्रीच्या उद्देशाने विनापरवाना दारू बाळगताना येथे आढळून आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण कडू परदेशी यांच्या फिर्यादीवरून Bhadgaon पोलीस ठाण्यात आज दिनांक 29 जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Nilesh Brahmankar, police Naik Manoj Mali, police constable Pravin Pardeshi, police constable Sunil Rajput, police constable Sandeep Sonawane व ललित पाटील यांच्या पथकाने केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक मनोज माळी हे करीत असल्याची माहिती सायंकाळी 7 वाजता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांकडून देण्यात आली आहे.
सर, आज आपल्या माध्यमातून Bhadgaon तालुक्यात एके ठिकाणी छापा मारण्यात आला, तिथे एक अवैध दारूचा साठा सापडला. साधारण किती सापडला सर तो?
Bhadgaon पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पळासखेडे या ठिकाणी सूर्यमित्रा बियर शॉपी नावाची तिथं बियर शॉपी चालवतात. त्या ठिकाणी जो संदीप जगदीश पवार नावाचा व्यक्ती आहे तो व्यक्ती त्या ठिकाणाला त्याला फक्त बियर विकण्याची परवानगी असताना त्या ठिकाणाला देशी आणि विदेशी दारू विकत असताना ते आपल्याला गुप्त बातमीदारांनी माहिती दिली. त्या अनुषंगाने तिथं छापा टाकला असता सुमारे 28,000चा देशी आणि विदेशी मद्यसाठा त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला आहे. त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.
धन्यवाद सर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.